हॅलो एव्हरीवन, तर तुम्ही वाट बघत होतात की टोटल जागा ज्या काही महाराष्ट्रामध्ये सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी टोटल किती फॉर्म भरले गेले, तर आज तुम्हाला हे या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. तुम्हाला मी वारंवार जे आपले दहा आणि अकराचे लाईव्ह सेशन होत होते त्यामध्ये सांगितलं होतं की तुमचं यावेळेसचं कॉम्पिटिशन खूप हाय असणार आहे. आता तुम्हाला इथे टायटलच दिसत असेल की पोलीस भरतीच्या महाराष्ट्र पोलीस भरतीच्या बघा एका जागेसाठी एकशे दोन उमेदवार आहेत, यांच्यामध्ये म्हणजे तुम्ही सगळेजण तुमचं कॉम्पिटिशन एका व्यक्तीचं किती एका जागेसाठी शंभर लोकांसोबत असणार आहे. तर इथे बघा police जागा टोटल किती होत्या पोलीस भरतीच्या सतरा हजार चारशे एकाहत्तर आणि या सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी टोटल सतरा लाख शहात्तर हजार उमेदवारांचे फॉर्म आलेले आहेत. ते पूर्ण महाराष्ट्र वाईज आहेत. अजूनही आपल्याला डिटेलमध्ये कळेलच लवकर की प्रत्येक जिल्ह्यानुसार जे ज्या जागा आहेत त्यांच्यासाठी किती एकूण फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे, तर इथं अजून डिटेलमध्ये थोडंसं मी तुम्हाला सांगणार आहे की या न्यूजमध्ये एकशे दोन उमेदवार एका पदासाठी असतील, म्हणजे एकशे दोन उमेदवार जर तुमचा जे फॉर्म आहेत म्हणजे एकशे दोन उमेदवारांमधून कोणतरी एक सिलेक्ट होणार आहे तुमचा एका जागेसाठी. या सतरा हजार चारशे एकाहत्तर जागामधील एका जागेसाठी एकशे दोन उमेदवारांपैकी एक जण सिलेक्ट होईल. ठीक आहे, तर बघा इथे पोलीस भरतीसाठी प्रथम मैदानी चाचणी होणार आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुमचे तीन इव्हेंट आहेत. तुम्हाला एकतर पहिला पुरुषांना शंभर मीटर धावायचं आहे, त्यानंतर सोळाशे मीटर आहे, त्याच पद्धतीने महिलांना सुद्धा शंभर मीटर धावायचं आहे आणि जे काही सोळाशे मीटर पुरुषांसाठी आहे त्याच्या जागी आठशे मीटर महिलांसाठी आहे. त्यानंतर गोळा फेक सुद्धा आहे तुमचा. म्हणजे असं तुम्हाला टोटल पुरुष आणि महिलांना या मैदानी चाचणीमध्ये चाळीस टक्के गुण घेणं अनिवार्य आहे. म्हणजे चाळीस टक्के गुण तुम्हाला मिळवले तर तुम्ही क्वालिफाय होता लेखीसाठी आणि या लेखीमध्ये सुद्धा तुम्हाला शंभर गुणांपैकी त्या ठिकाणी सुद्धा चाळीस टक्के गुण मिळवणं अनिवार्य आहे. मग तुम्हाला त्या ठिकाणी ग्राउंडचे चाळीस टक्के आणि लेखीचे चाळीस टक्के अशा दोघांचे ऍडिशन करून जे काही शेवटी फायनल तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे म्हणजे गुणवत्ता यादी, त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, बघा चाळीस टक्के जे आहेत ते लेखी परीक्षेसाठी आहेत आणि त्यानंतर चाळीस टक्के गुण जे आहेत ते तुमचे मैदानी चाचणीसाठी आहेत म्हणजे ग्राउंडसाठी आहेत. त्या दोघांचे कंबाईन करून तुम्हाला आता इथे पोलीस शिपाई चालक जे पद आहे त्यासाठी वाहतुकी संदर्भातील चाचणी उत्तीर्ण सेपरेट तुम्हाला त्याची चाचणी होणार आहे. चालक जे काही पदासाठी प्रिपरेशन करतात त्यांनी लक्षात ठेवायचं आहे, त्यांना पोलीस शिपाई चालक या पदासाठी स्वतंत्रपणे वाहतुकी संदर्भातील चाचणी असणार आहे, ती तुम्हाला क्लिअर करावी लागेल. सध्या तरी बघा निवडणुकीचं आता सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा आचारसंहिता चालू आहे. ही प्रोसेस जी आहे जो बघा वीस मे पर्यंत हा अंतिम टप्पा जो आहे निवडणुकीचा तो कंप्लीट होईल. त्याच्यानंतर लगेचच तुम्हाला कळेल की वीस मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे वीस मे नंतर डेट तुम्हाला एक्झॅक्ट वीस मे आहे असं नाही, वीस मे नंतरची तारीख तुम्हाला दिली जाईल आणि त्यानंतर तुमची सगळ्यांची ग्राउंड जी टेस्ट आहे ती डेट वाईज तुम्हाला जे काही डेट येईल तुमच्या जिल्ह्यानुसार तसं तुम्हाला ते प्रिपरेशन करायचंय. ठीक आहे, तर आता इथे बघा सध्या ही तुमची मैदानी चाचणी आहे. आता मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळी प्रिपरेशन करायचं, कारण फ्लेक्झिबल क्लायमेट तुमची बॉडी होऊन जाईल. आणि जसं की क्लायमेट असेल, जर सकाळी असेल तुमची चाचणी किंवा दुपारी आली तर तुम्हाला तुमची बॉडी तशी काय म्हणतात रेडी असली पाहिजे. पण आता तुम्हाला इथं एक सूट मिळणार आहे, म्हणजे तुमची जे काही चाचणी आहे आता सध्या तरी बघा तापमान इतकं वाढलंय, तर काल आणि परवाचं जर तुम्ही टेम्परेचर बघितलं तर एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत गेलं होतं दुपारचं. त्यामुळे चाळीस डिग्रीच्या वरपर्यंत तापमान तापमान उच्च नोंदवल्यामुळे तुमची जी ग्राउंडची एक्झाम आहे किंवा ग्राउंडची टेस्ट आहे ती सकाळी सांगितली की ती सकाळी सहा पासून दहा या चार तासांच्या मैदानी चार तासांमध्ये तुमची मैदानी चाचणी आहे ती घेतली जाणार आहे. ठीक आहे, बघा राज्यातील सर्वच जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा आणि ती एकाच वेळी होणार आहे. जसं की बाकीच्या T C S I B P S pattern नुसार शिफ्ट वाईज होते, तसं काही नाही, आपले फक्त एका टाइमला लगेच पेपर होणार, सगळ्या सगळे जण एकाच टाइमला पेपर घेणार, सॉल्व्ह करणार आणि एकाच टाइमला पेपर तुमच्या हातून जाणार आहे. ठीक आहे, तर बघा अजून एक आहे, तीस ऑगस्ट पर्यंत ही भरती प्रक्रिया संपवण्याचं नियोजन आहे. का तर तीस ऑगस्ट पर्यंत ही भरती प्रक्रिया संपवली तर ऑक्टोबर अखेर ज्या मुलांचं सिलेक्शन झालंय त्यांचं ट्रेनिंगसाठी त्यांना पाठवलं जाणार आहे. म्हणजेच ही प्रोसेस जी आहे ती ऑक्टोबर पर्यंत कंप्लीट होणार आहे. तर सर्वांनी व्यवस्थित लक्षात घ्यायचंय, टोटल तुमचं कॉम्पिटिशन आहे एकशे दोन, एका जागेसाठी एकशे दोन विद्यार्थी असणार आहेत. सो तुमचं तुम्हाला शंभर टक्के डेडिकेशन देऊन तुमचं एक तर तुम्हाला ग्राउंड हंड्रेड पर्सेंट आणायचा प्रयत्न करावा लागेल, इव्हन तुम्हाला लेखीमध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवता येतील हे सुद्धा तुम्हाला प्रिपेअर व्हावं लागेल यासाठी. तर तुम्हाला चाळीस टक्के चाळीस टक्के वरती फक्त कॉन्सन्ट्रेट करू नका की चाळीस टक्के मिळाल्यानंतर क्वालिफाय होतोय, लेखी देऊ शकतो, लेखीमध्ये चाळीस टक्के लागतात, क्वालिफाय होईल. शेवटी गुणवत्ता यादी आहे, लक्षात ठेवा, गुणवत्ता यादीमध्ये शंभर एकशे दोन जण आहेत तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त कसे मार्क मिळवता येतील याकडे फोकस करायचा आहे. ठीक आहे, इतकंच याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल. तर स्वतः आता तुम्ही कसे तयारी करायची आहे ते तुम्ही आता स्वतः ठरवा, कारण तुम्हाला आता डिटेलमध्ये समजलंच आहे की किती फॉर्म आलेत, सतरा लाख शहात्तर हजार इतके फॉर्म आलेत. ठीक आहे, ऑल the best सर्वांना एक्झामसाठी. तुमचं प्रिपरेशन जे आहे ते एकदम जोरात चालू ठेवा. तुमची सुरुवात मैदानीपासून होणार आहे, तर लेखी नंतर तुमचा एक्झामचा एंड होणार आहे. ठीक आहे, जेव्हा सिलेक्शन होईल फायनल त्यावेळेस शांत राहायचंय. ठीक आहे, तर ही इन्फॉर्मेटिव्ह माहिती जर तुम्हाला वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांना माहित नाहीये की एक्झॅक्टली एका जिल्हा पूर्ण महाराष्ट्रामधील जिल्ह्यांसाठी टोटल किती फॉर्म आलेत, तर त्यांना सुद्धा आपल्या या चॅनलची लिंक नक्की शेअर करा. Thank you.